तुमचं दरबारीच बी तसंच आहे.
बरं चल. काय?
काय म्हणजे पिक्चरला जायचं म्हणलं तरी पण तिथं तसंच करतात, कुठं फिरायला जायचं म्हणलं तरी तसंच.
अरे हाय मग आता शेतकऱ्याच तसंच असतं बाबा.
हा, काय असतं शेतकऱ्यांचं म्हणजे?
हम्म?
हो, काय झालं?
तुला कसलं मरणाचं आलंय?
हा, दिसायला लागलंय मला बी, चला.
गॉगल मी दिसते. आलं खरंच आबा आलंय.
तुम्ही गाडी का म्हणून थांबवली पण?
हवा सुटलेली आहे. इकडे ना.
काय?
मला काय वाटतं माहिती का, आता आपण वापसच जाऊ इथून.
ओ, काय बे काय म्हणता?
अरे बघ ना कसला आबा आलंय.
मला बी दिसतंय, चला.
आबा दिसतंय नाही, आपले आहेत ना सगळे बुचाडन ते सगळे भिजन का.
हा, ते भिजणार का? मला काय करायचंय, तिथं कार्यक्रम चालू आहे, चला तिकडं.
अरे हवा बिले सुटलेला का, सगळं भिजले काय आपल्याला तो कार्यक्रम परवडायचा?
अहो, तुम्हाला कळतं का नाही हो?
हा,
अन परवडतंय म्हणजे माझ्या घरचं नाही परवडत, तुमच्या घरचं मला परवडेल का?
अरे पण ते सगळे बुचाड भिजले समजा, तर आपलं नुकसान कितीच होईल?
हा. हा, मग इकडं नाही गेलं माझं किती नुकसान आहे माहिती का? मला काय म्हणते घरचे एक तर माझ्यासाठी थांबलेत ते.
अरे मस्त खरं आहे तुझं, पण काय माहिती का आपल्याला बाकीच्या गोष्टी बी आपल्याला महत्वाच्या असतात हा? आणि आता तुला इकडे बघ, तू काल मला म्हणली की आपल्याला जायचे तिकडे, मी तयार झालो का नाही?
हा.
पण आता विषय काय आहे की बाबा आपलं काल तू काय म्हणली, माहेरला जायचे, मी तुला नाही म्हणलो का?
हम्म. हा. नाही.
नाही, मी हा तयार झालो का नाही?
हो.
तर आता मी नाही म्हणतो, ह्याला काहीतरी कारण असेल ना. अरे पाऊस आलाय आणि मी काय तो असं मोकार थोडं थांबवलंय मी, पाऊस आल्यामुळे मला वाटतं वापस जाऊ आपण. हा,
माहिती मला बी पाऊस आलाय म्हणून म्हणते चला, असं मधलं वाटत नसते थांबायचं, चला.
अरे आपला भिजायचा विषय नाही, आपण भिजू, आपण दोनदा भिजलो तरी अडचण नाही, पण ते काहीतरी कारण आहे, रिझन आहे काहीतरी.
काय नाही कारण बिरण काय नाही, राहू दे चला.
मोकार नको हे करू तू, जायचं नुकसान होऊन द्यायचं.
हा. हा, होऊ दे. तिथं बायका थांबल्यात माझी वाट बघायला, तुमचं काय हो?
तू काय सेलिब्रिटी झाली होय लगेच तू मोठ्या कार्यक्रमाला बोलवले आणि नाही गेले त्यांचा चांगला 50-50 लाखाचा खर्च खराब व्हायला लागलाय.
हा मग 5-50 लाखाचा नाही पण 5-50 हजार रुपयाचा तरी खर्च व्हायला माहितीये.
हम्म. हा, अरे कोण आहे बाबा असं आपल्या महाराष्ट्रात सवासणीसाठी 50,000 रुपये खर्च करतोय?
हम्म. हा ते हो लय नका बरं पुढचं बोलत जाऊ, चला पटकन, चला ना पटकन.
आपल्याला जावं लागेल वापस, तू हात करू नको, मी वापस फिरायला लागलो गाडी.
काय नाही वापस बस, मला काय करायचं नाही. हा नाही, मी इथंच बसत असते बरं, मी आता सांगले रोडवर.
बस इथे, मी एकटा येतो मग झाकून बुचाड. बरं चल.
तुमचं दरबारीच बी तसंच आहे.
काय?
काय म्हणजे पिक्चरला जायचं म्हणलं तरी पण तिथं तसंच करतात, कुठं फिरायला जायचं म्हणलं तरी तसंच.
अरे हाय मग आता शेतकऱ्याच तसंच असतं बाबा.
हा, काय असतं शेतकऱ्यांचं म्हणजे?
हम्म? बरं चल बस,
बरं चल बस. नाही, हा मी नाही येत. नाही, तुमचं दरबारीच पण तसंच आहे.
येत असते तू.
एक तर मी इतक्या दिवसांनी माहेराला चालली, कुठं फिरायला जायचं म्हणलं तरी तुमचं असंच आहे.
हाय मी नाही कुठं म्हणतोय, आपण काय करू, जाऊ पटदिशी झाकून वापस येऊ. थोडा होईल उशीर, पण आता काय करावं त्याला? हम्म? असंच करावं लागतं शेतकऱ्याला, असंच मन मारून जगावं लागतं. सगळ्या गोष्टीचा आनंद नसतो घेता येत, आहे का नाही?
हो, मन मारून जावं लागतं.
आपले काम बघून बघून आपल्याला हे सगळ्या गोष्टी करावं लागतील ना. लोकांसारखं थोडेच आपलं उठलं सुटलं वरतोंड करून निघाले. हम्म? आता हाय मला माहिती महत्वाचं, पण ऐक, आपण एवढं भांडत बसलोत ना, एवढ्या वेळात आपलं आपण गेलो असतो तर आपलं काम बी केलं असतं आणि वापस बी निघलो असतो.
अहो चला ना बरं तिकडं घरी चला ना.
अजून तू तासभर जरी घातला तर काय फायदा नाही, धड इकडं ना धड तिकडं. हम्म?
चला.
चला, चलत निघाली काय?
गाडीवर येणार आहे, माझ्या बापाने घेऊन दिली गाडी.
मला वाटलं चलत निघाली, चला म्हणल्या. मग आता दुसरी गाडी बापांनी घेऊन आली, दुसरी घेऊन द्यायला बरं आता.
कशामुळं?
हे चालूच व्हाय ना लवकर. आता अपडेट झाला जमाना, बटन स्टार्टच्या गाड्या आल्या. हे कसं अजून तशीच गाडी सिंपल.
बटनच होती ती, तुम्हीच केली.
काय म्हणजे बटन होती.
हा मग
मी काय केलं हिचं?
काय केलं म्हणजे आता भांडायचं का तुम्हाला?
नाही भांडायचं नाही, भांडू आपण संध्याकाळी निवांत. चला आता गडबड येते.
हा.
हे उद्या इकडं वावराचं व्यवस्थित नियोजन करायचं.
हा.
उद्या मी तुम्हाला पैसे तुम्हाला अकाउंटला टाकतो तुमच्या, नाही तर तुम्ही कॅश घेऊन जायचं.
बरं.
सगळ्या वावराला कंपाऊंड हाणायचं, एक डुकार काहीच घुसलं नाही पाहिजे आपल्या वावरात.
हा. 7 इंच कोणता लागेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला तरण सोडं लागेल. तर नाही नाही,
करंट सोडून माणसं मारता ना तुम्ही, करंट नका सोडू त्यात.
तरण लावायला दुसरं मित्र नाही अशी ना मला लाटे आपण तरण सोडू ना.
अहो करंट नको आपण, लोक काही करू द्या, आपल्याला करंट बिरंट काय लावायचं नाही. फक्त कंपाऊंड बिंपाऊंड व्यवस्थित करा.
हा.
म्हणजे हे कसं शेजारी पाजारी बांध बिंद आपल्या सगळ्या गोष्टी जिथं तिथे व्यवस्थित राहत्या, डुकर बिकर रानात यायची नाही तर.
बरं.
चला, आणि तुम्ही असा गैरतीपणा करायचा नाही. आपल्या मीटिंग असतात कुठं, बिसलरी नको, बिसलरी नको, सध्या मला तहान नाहीये.
पाण्याला सर भिजलेली. बरं.
हा, ज्यावेळेस मला तहान लागेल त्यावेळेस टायमाला पाणी द्या.
बरं सर, बरं.
हा, आणि एकदम असं कसं नियोजनात राहायचं, कपडे बिपडे नीट घालायचे तुम्ही.
जी सर, जी.
हा, हे कपडे बिपडे तुम्ही नीट घातले ना माझी आबरू जायला लागली ह्यात. पाहिलं अशा शेळ्या बिळ्या ह्या आता दारात अशा बऱ्या दिसणार ह्या. चालेल, हे शेळ्या बिळ्या ना एक तर साईडला बांधित जा.
काय हो? काय म्हण?
लांबून बोल, लांबून.
बायको आहे ना ती माझी, बोलून दे ना. जिथं लोक जिथं मला त्रास देतील तिथं लांबून बोलायला लावायचं. बरं मी काय म्हणतोय, या शेळ्या बिळ्या आहेत ना, या शेळ्या बिळ्या अशा साईडला बांधित जा, या अशा एकदम हे बांधित जाऊ नको दारात.
काय? हं.
कसं आमचे क्लायंट येतात कंपनीचे मोठाले, ते क्लायंट आले तिकडं, अशा शेळ्या ते बघितलं ती म्हणते ना बाबा हो काय ह्याचं, काय ह्याचं घर आणि काय.
बर. हम्म.
आणि मस्तपैकी आता घर बी आता व्यवस्थित बांधू, पाठीमाग असा मोठा बंगला बांधू, आहे का नाही, कंपाऊंड बिंपाऊंड घेते.
हा
आताच पीए ला सांगितलं,
नाही नाही सर, आणि ते येत काढून ठरलं ना मग आपली बंगला बांधायचं.
हे पण आता राहायला नाही ना सध्या, त्याच्यामुळे सध्या
नाही नाही, बंगला बांधल्याच्या नंतर हे काढून टाकतो ना.
हे काढून टाकू नंतर, बरं का.
हा. हो.
आणि सगळ्या गोष्टी जिथं जिथं आली तिथं झाल्या पाहिजे.
हो.
राडा बिडा असा घाण बिन झाली नाही पाहिजे, सगळं स्वच्छ झालं पाहिजे. त्या कोंबड्या बिंबड्या ऐकून टाक, त्या कुठं बी हागायच्यात आणि घाण करतात.
बर. हा.
जर क्लायंट आले आणि त्यांना असला घाण वास आला तर येते का ते इकडं? नाहीत येणार. त्याच्यामुळे स्वच्छ दिसलं पाहिजे, आहे का नाही?
हम्म.
आणि उद्यापासून तुम्ही कपडे बिपडे पायात शूज पाहिजे तर हा, हे असं यायचं नाही माझ्यासोबत काम करायचं असेल तर.
बरं. हा, बरं सर.
हा.
हो, मी पण घालायची का शूज?
काय शूज तू नाही घालायची, तू घरीच असती ना, तू कशाला शूज घाल?
बर. हा.
समजलं ना तुला जेवढं सांगितलं तेवढं नीट करायचं सगळं.
हो. ओ, ऐका की, इकडे आण 2 मिनिटं.
हा, काय तुला काय काम आहे बुवा?
ते ना ते शेळीचं ना गवत संपलंय, तुम्ही गवत घेऊन या बरं.
गवत?
हा.
अरे काय येडबीड लागलं काय?
काय?
मी एवढी मोठी कंपनी उभा केली, माझ्याकडे 2-3 हजार लोक कामाला येतं आणि मला ह्या शेळ्याचं गवत आणायला सांगते का?
हम्म. मग आता त्यांना जेवायला काय?
अरे लोक काय म्हणते मला गवत आणायला गेल्यावर? आपल्याकडे माणसं आहेत, गवत त्यांना आणायला लावू. मी म्हणतो तुला शिळी इतकं ठेवणं गरजेचंच आहे का? विकून टाक वाटलं तर शिळी, आणि तू बी जरा नीट राहा, अशी यांगराटवणी राहू नको.
बर. बर.
हा, मला बायको शोभली पाहिजे तू.
हो.
हा.
ओ ओ
ये, मला झोपू द्या, मला खूप सारे काम असतात, झोपू द्या पिये, झोपू द्या.
अरे देवा, ओ ओ, मी काय म्हणते, उठा, ते शेळीचं दूध काढा. म्हणा पिये, मला झोपू दे.
अरे काय येडी बिडी झाली का तू?
काय?
मी मोठा माणूस झालोय, मी कंपनी टाकली आणि शेळीचं दूध करायला होती का मला?
उठा, काम बघा, रानात जायचंय.
काय राणा जायचे? हल्ली काय स्वप्न होत काय? हम्म? हल्ली स्वप्नातच मोठा झालतो राव मी, झोपीत होतो, मला वाटलं खरंच साहेब झालो का काय.
ए बाप्पा, बाप्पा, चल ना, कामाला जायचं आपल्याला.
अहो कामाला जायचंय?
हा.
आईला, तो माझा पिये होता. बरं जाऊ जाऊ. टिकाव खोर आणलं का?
हो, चल ना, आणलं, चल.
माझ्या ह्याचा टिकावाचा दांडा मारलाय, तुझा की टिकाव.
हो.
हा चल, मी शेळीची दार काढतो, चहा पितो, लगेच जाऊ.
हो. बरोबर.
आईला लय उशीर पण झोपलो आज मी.